मालदीवने काही महिन्यांपूर्वीच इंडिया आऊट मोहीम सुरू केली होती. त्यांचे मंत्रीही सोशल मीडियावर भारताविरोधात अश्लील कमेंट करताना दिसले होते. या बदललेल्या मनोवृत्तीमागे विद्यमान सरकारचे चीन समर्थक धोरण असल्याचे मानले जात होते. पण आता या बेट देशाची वृत्ती पुन्हा मवाळ झालेली दिसून आली आहे. मालदीव आता भारताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे त्याचा चीनविषयी भ्रमनिरास झाला आहे की भारत त्याला अधिक महत्त्वाचा वाटतोय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मुइज्जू यांनी अध्यक्षपद स्वीकारताच त्यांनी इंडिया आऊट मोहीम सुरू केली. त्यांच्या मदतीसाठी तिथे असलेल्या भारतीय सैनिकांच्या छोट्या गटाला ते त्यांच्या देशात परत पाठवण्यास इच्छुक होते. ही काही वेगळी घटना नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्याबाबत तिथल्या तीन मंत्र्यांनी सोशल प्लॅटफॉर्मवर एक्सवर आक्षेपार्ह टिप्पणीसुद्धा केली होती. भारताच्या आक्षेपानंतर हे व्हाईट वॉश झाले असले तरी मालदीवला सध्या भारतापासून अंतर राखायचे आहे हे स्पष्ट झाले. मुइज्जू हे चीन समर्थक असल्याने चीनच्या आदेशानुसार हा डाव मांडल्याचा सर्वांचं मत होतं आणि भारताशिवाय मालदीव हा देश चालू शकतो हाही भ्रम त्यांच्या नेत्यांना आला होता. या मुद्द्यावरून सोशल मीडियावर भरपूर वाद झाले होते. मग दोन हजार तेवीसमध्ये असा निर्णय घेतल्यानंतरही मालदीव पुन्हा भारताकडे का वळतोय असा प्रश्न निर्माण होतोय. कारण मालदीव या देशाची अर्थव्यवस्था भारतावर अवलंबून आहे. हे केवळ पर्यटन नाही तर इतरही अनेक पैलू आहेत. दोन हजार एकवीस प्रमाणे भारत त्याच्या सर्वात मोठ्या व्यापार भागीदारांपैकी एक बनला आहे. भारत मालदीवमधून स्क्रॅप म्हणजे उपयोगी न येणारे धातू घेतो व त्या बदल्यात औषधं, रडार उपकरणे, खडक, सिमेंट यांसारखी अभियांत्रिक आणि औद्योगिक उत्पादने निर्यात करतात. त्यात तांदूळ, मसाले, फळे, भाजीपाला आणि पोल्ट्री उत्पादनांसारख्या कृषी उत्पादनांचाही समावेश आहे. मुइज्जू सरकारने इतर देशांसोबत सुद्धा मालाचा व्यापार सुरू केला होता, पण लांब अंतरामुळे आयातही खूप महाग होऊ लागली. तसेच दुसरीकडे भारत आपल्या शेजाऱ्यांना सर्वात कमी दरात उत्पादने पाठवत होता. मालदीवला पुन्हा भारताकडे वळण्याचं दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पर्यटक. भारतासोबत कटुता दाखवल्याचा थेट परिणाम मालदीवच्या पर्यटनावर झाला. या देशाच्या अर्थव्यवस्थेत पर्यटनाचे योगदान अठ्ठावीस टक्केपेक्षा जास्त आहे. दोन हजार बावीसमध्ये मालदीवला जाणाऱ्या भारतीय पर्यटकांची संख्या सुमारे तीन लाखांपर्यंत होती, जी एकूण पर्यटनाच्या चौदा पॉईंट चार टक्के होती. भारतीय पर्यटकांनी त्यांच्या आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावल्याचे खुद्द पर्यटन मंत्रालयाने मान्य केले होते. भारताच्या थंड भूमिकेचा या पैलूवरही परिणाम झाला. पण जशी मालदीवला भारताची गरज आहे, त्याचप्रमाणे भारतालाही मालदीव आपल्या बाजूने असणे किती महत्त्वाचे आहे आपण पाहूया. मालदीव हा देश हिंदी महासागरातील मुख्य शिपिंग लेनच्या पुढे स्थित आहे. ही लेन चीन, जपान आणि भारतसारख्या देशांना ऊर्जा पुरवठा करते. चीनने चाचेगिरी विरोधी म्हणजे समुद्र डकेती कारवायांच्या नावाखाली काही वर्षांपूर्वी हिंदी महासागरातील एडनच्या खाडीत आपल्या नौदलाची जहाजे पाठवण्यास सुरुवात केली होती. तेव्हापासून भारतासाठी मालदीवचे महत्त्व आणखी वाढले आहे. तो जर चुकला तर सुरक्षेचे संकट येऊ शकते. आर्थिक धक्क्यामुळे मालदीवने आपली रणनीती बदलली आणि त्यामुळेच भारतालाही मालदीवची गरज असल्याचं दिसून येतंय. आर्थिक धक्क्यामुळे मालदीवने आपली रणनीती बदलली.
गेल्या महिन्यातच आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुइज्जूने भारताचा उल्लेख करून आभार मानले होते. खरे तर भारताने मालदीवला फार मोठे कर्ज दिले नाही, तर कर्जाच्या परतफेडीसाठी फारशी अटीही घातल्या नाहीत. ब्रिटनसोबत झालेल्या मुक्त व्यापार कराराचा संदर्भ देत भविष्यात भारतासोबत असाच करार होण्याची आशा त्यांनी व्यक्त केली. एकंदरीत मुइज्जू सरकारची नवीन वृत्ती इंडिया आउटऐवजी इंडिया फर्स्ट दर्शवत आहे. चीनकडे झुकलेले मोहम्मद मुइज्जू मालदीवचे अध्यक्ष बनताच भारतासोबतचे संबंध बिघडू लागले असताच आता परिस्थिती बदलली आहे. मुइज्जू केवळ कृतज्ञता व्यक्त करत नाही, तर परराष्ट्रमंत्री s jaishankar यांच्या भेटीदरम्यान मालदीवमध्ये त्यांचे स्वागतही करण्यात आले. त्यामुळे मालदीवला भारताची किंमत कळली असावी असं स्पष्ट चित्र दिसत आहे. पण शंका अशीही वाटते की हे कटकारस्थान चीनचे तर नाही. या सर्व प्रकरणावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.